नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण तलाठी भरती दोन हजार पंचवीससाठी प्रश्नांचा सराव घेऊन येत आहोत आणि प्रत्येक दिवशी आपण पंचवीस पंचवीस प्रश्नांचा सराव घेत आहोत. तुमची मागणी जर असेल तर आपण इंग्लिश व्याकरण, मराठी व्याकरण, जनरल नॉलेज तसेच गणिताचे सुद्धा प्रश्नांचा टेस्ट सिरीज घेऊन येणार आहोत. त्या अगोदर आपण सुरू केलेल्या प्रश्नापैकी तुमचा रिस्पॉन्स खूप चांगल्या प्रकारे मिळत असल्यामुळे तुमचे मनापासून धन्यवाद. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओमध्ये लाईक करत जावा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत जावा की व्हिडिओ खूप छान आहे म्हणून, कारण की तर तुम्ही जर आम्हाला प्रोत्साहन दिले तर आम्ही अजून अनेक चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवू. मित्रांनो, मराठी व्याकरणावरती आज आपण पंचवीस प्रश्नांचा व्हिडिओ घेऊन आलो आहोत आणि हे पंचवीस प्रश्न तुमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहेत, कारण की हे प्रश्न टी सी एसने विचारलेले आहेत. टी सी एसने विचारल्यामुळे तुम्हाला या प्रश्नांचा वारंवार सराव करावा लागणार आहे, कारण की टी सी एस हे प्रश्न वारंवार तेच तेच प्रश्न पुन्हा पुन्हा विचारत आहे मित्रांनो, कारण पाठीमागे झालेल्या प्रश्नपत्रिकेचा सराव करणे खूप खूप गरजेचे आहे मित्रांनो. त्यामुळे प्रत्येक प्रश्न हा पुन्हा पुन्हा आलेला आहे, त्यामुळे प्रश्नांचा सराव खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो. तर आज सुरू करणार आहे मी पंचवीस प्रश्न मराठी व्याकरणावरती, तेही टी टी सी एसने विचारलेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला काही अडचण असेल तर ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकता. तर चला करूया आज सुरुवात पंचवीस प्रश्नाला. तर पहिला प्रश्न आहे मित्रांनो, विकारी प्रत्यय लागून बनलेल्या शब्दाला कोणते शब्द म्हणतात? बघा मित्रांनो, विकारी प्रत्यय लागून बनलेल्या शब्दाला कोणते शब्द म्हणतात? पर्याय आहेत साधित शब्द, साधक शब्द, विकारी शब्द आणि विकारित शब्द. बघा मित्रांनो, पर्याय आहेत साधित शब्द, साधक शब्द, विकारी शब्द आणि विकारित शब्द. तर मित्रांनो, उत्तर आहे आपले विकारी प्रत्यय लागून बनलेल्या शब्दाला काय म्हणतात? विकारित शब्द असे म्हणतात. बघा मित्रांनो, विकारी प्रत्यय लागून बनलेल्या शब्दाला विकारित शब्द असे म्हणतात. आता घेऊया लगेच मित्रांनो दु-, दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न आहे मित्रांनो, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत. बघा मित्रांनो, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळले संत हे कवितेचे चरण कोणत्या कवीचे आहे? बघा मित्रांनो, दुसरा प्रश्न काय म्हणत आहे, ज्ञानदेव गेले तेव्हा कोसळली भिंत, वेद झाले रानभरी गोंधळलेले संत हे कवितेचे चरण कोणत्या कवीचे आहे? मित्रांनो, कवितेवर सुद्धा प्रश्न येतात आपल्याला, त्यासाठी पाचवी ते बारावीपर्यंतचा अभ्यासक्रम माहिती असणे गरजेचे आहे. त्या, त्यावरती सुद्धा भरपूर प्रश्न विचारले जातात मित्रांनो. यासाठी तुम्हाला पाचवी ते बारावीमधील जे पुस्तके तुम्हाला वाचायला मिळतील किंवा ते अनुभवायला मिळतील ते तुम्ही नक्की वाचा मित्रांनो, कारण की हा अभ्यासक्रम तलाठी भरतीसाठी अभ्यासक्रम पाचवी ते बारावीच्या पुस्तकातूनच विचारला जातो मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला प्रथम पाचवी ते बारावीचे पुस्तकं वाचन करणे खूप गरजेचे आहे मित्रांनो.
तर हे कवितेचे चरण कोणत्या कवीचे आहे मित्रांनो हे आपल्याला माहिती असायला हवे, कारण की कवितेचे लेखक, कवी, कवित्री असे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात मित्रांनो. तर बघा पर्याय आहेत बा भ बोरकर, नामदेव, मुक्ताबाई, विंदा करंदीकर. बघा मित्रांनो, बा भ बोरकर, विंदा करंदीकर, नामदेव आणि मुक्ताबाई. तर मित्रांनो उत्तर आहे आपलं बा भ बोरकर. आता घेऊया लगेच मित्रांनो पुढचा प्रश्न. खालीलपैकी बघा मित्रांनो पुढचा प्रश्न घेऊया. खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? बघा मित्रांनो खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? तर पर्याय आहेत मतितार्थ, मती मतितार्थ, मतितार्थ आणि मतितार्थ. मित्रांनो आपल्याला शुद्ध शब्द ओळखायला सांगितलं आहे. बघा हे आपल्याला शुद्ध शब्द जर ओळखायला सांगितलं तर आपण म्हणतो की हा प्रश्न लहान मुलांना सारखा आला आहे, परंतु शब्द असे कठीण असतात की ते आपल्याला शोधण्यास सुद्धा कठीण जातात. तर बघा मतितार्थ एक नंबरचा पर्याय आपला बरोबर आहे मित्रांनो. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न मित्रांनो. आपोआप हे कोणते अर्थमूलक क्रियाविशेषण आहे? बघा आपोआप हे कोणते अर्थमूलक क्रियाविशेषण आहे? आता क्रियाविशेषण कोणते आहे? आता क्रियाविशेषण तर माहीत आहेत आपल्याला, परंतु क्रियाविशेषण विशेषणामध्ये सुद्धा उपप्रकार पडतात मित्रांनो. यासाठी आपल्याला मराठी व्याकरणाचा खूप खूप खोलात जाऊन अभ्यास करावा लागणार आहे. त्यामुळे मराठी व्याकरणावरती आपल्याला एकही प्रश्न घालवायचा नाही मित्रांनो. त्यासाठी तुम्ही मो रा वाळंबेचे पुस्तकाचा अभ्यास करा. तर पर्याय आहेत मित्रांनो रीतिवाचक, प्रकारवाचक, अनुकरणवाचक आणि निश्चयवाचक. बघा मित्रांनो पर्याय आहेत रीतिवाचक, प्रकारवाचक, अनुकरणवाचक आणि निश्चयवाचक. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं प्रकारवाचक. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे कोणता घटक भाषेत वापरला जात नाही? बघा मित्रांनो कोणता घटक भाषेत वापरला जात नाही? पर्याय आहेत रूप, रूपिका, स्वप्न, सोनं सॉरी सोनं, सोनिम. बघा मित्रांनो कोणता घटक भाषेत वापरला जात नाही? रूप वापरलं जातं, रूपिका वापरलं जातं, परंतु सोनं वापर सोनं सुद्धा वापरलं जातं, परंतु सोनिम वापरलं जात नाही. त्यामुळे उत्तर क्रमांक आहे आपला सोनिम. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. संगीताशी संबंध नसलेला परंतु विशिष्ट लयीत पठण करण्यासाठी रचण्यात आलेला काव्यप्रकार. बघा काव्यप्रकारावरती प्रश्न भरपूर येतात, एकाच प्रश्नपत्रिकेमध्ये सुद्धा दोन तीन प्रश्न येऊ शकतात, त्यामुळे काव्यप्रकारावरती प्रश्नांचा अभ्यास करा मित्रांनो. संगीताशी संबंध नसलेला परंतु विशिष्ट लयीत पठण करण्यासाठी रचण्यात आलेला काव्यप्रकार कोणता? तर पर्याय आहेत मित्रांनो कीर्तन, भारूड, श्लोक आणि वि विलापिका. बघा मित्रांनो कीर्तन, भारूड, श्लोक आणि विलापिका. तर संगीताशी संबंध नसलेला परंतु विशिष्ट लयीत पठण करण्यासाठी रचण्यात आलेला काव्यप्रकार कोणता आहे? तर मित्रांनो उत्तर आहे श्लोक. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न.
ज्या शब्दांचा अर्थ त्यामधील धातूंच्या अर्थाप्रमाणे असतो. बघा मित्रांनो, ज्या शब्दाचा अर्थ त्यामधील धातूच्या अर्थाप्रमाणे असतो त्या शब्दाला काय म्हणतात? बघा मित्रांनो, व्याख्यासुद्धा विचारल्या जातात. ज्या शब्दांचा अर्थ त्यामधील धातूंच्या अर्थाप्रमाणे असतो त्या शब्दाला काय म्हणतात? पर्याय आहेत रूढ शब्द, यौगिक, योगरूढ, संकेत. तर मित्रांनो उत्तर आहे यौगिक. बघा मित्रांनो, शब्द लक्षात ठेवा, असे शब्द आपल्याला वाचण्यात नसतात आणि परीक्षेमध्ये हमखास विचारले जातात, त्यामुळे असे शब्द लक्षात ठेवणे खूप गरजेचे आहे मित्रांनो. तर पुढचा प्रश्न घेऊया लगेच. आठवा प्रश्न आहे मित्रांनो, मराठी भाषा कोणत्या मराठी भाषा कोणत्या भाषा काळातील आहे? बघा मित्रांनो, मराठी भाषा कोणत्या भाषा काळातील आहे? आपल्याला मराठी भाषा म्हणजे काय माहिती असतं किंवा मराठी भाषा कोणती आहे हे सुद्धा माहिती असतं, परंतु ती मराठी भाषा कोणत्या काळातील आहे हे माहिती नाही मित्रांनो. त्यासाठी आपल्याला खूप वाचन करणे गरजेचे आहे मित्रांनो. आता पहिला पर्याय आहे इंडो युरोपियन, द्राविड द्राविडी भाषाकुल, ऑस्ट्रो ओशिया ओशियाई, सिनो तिबेटियन. बघा मित्रांनो, पर्याय आहेत इंडो युरोपियन, द्राविडी द्राविडी भाषाकुल, ऑस्ट्रो ओशियाई, सिनो तिबेटियन. तर मित्रांनो आपलं उत्तर आहे मराठी भाषा ही इंडो युरोपियन काळातील आहे. बघा मित्रांनो, लक्षात ठेवा, मराठी भाषा ही कुठल्या कोणत्या काळातील आहे? इंडो युरोपियन काळातील आहे मित्रांनो. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. आता मगाशी झालेला सोनिम ही एक आदर्श कल्पना असून सोनांतर हे त्यांचे का काय आहे? बघा मित्रांनो, सोने सोनिम हे एक आदर्श कल्पना असून सोनांतर हे काय आहे? तर पर्याय आहेत मित्रांनो, प्रात्यक्षिक आहे, समांतर, व्यंजन आणि अर्थांतर. बघा मित्रांनो, प्रात्यक्षिक, समांतर, व्यंजन आणि अर्थांतर आहे. तर उत्तर आहे मित्रांनो, सोनिम हे आदर्श कल्पना असून सोनांतर हे त्यांचे काय आहे? तर प्रात्यक्षिक आहे मित्रांनो. लक्षात ठेवा या गोष्टी. आता दहा नंबरचा प्रश्न आहे मित्रांनो, सोन सोनिमाचे भाषेतील कार्य कोणते? सोनिमाचे भाषेतील कार्य काय आहे मित्रांनो? पर्याय आहेत पूरक, विनियोग, अर्थविभेद विभेदकता, शब्दसिद्धी, नासिकरंजन. बघा मित्रांनो, पर्याय आहेत पूरक, विनियोग, अर्थविभेदकता, शब्दसिद्धी आणि नासिकरंजन. तर मित्रांनो उत्तर आहे आपलं सोमी सोनिमाचे भाषेतील कार्य कोणतं? तर अर्थविभेदकता. लक्षात ठेवा मित्रांनो, या गोष्टी खूप गरजेच्या आहेत, महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला या गोष्टी पूर्णपणे लक्षात राहतील मित्रांनो. आणि व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, वारंवार विचारले जाणारे हे प्रश्न आहेत मित्रांनो. आम्ही अभ्यास करून हा प्रश्नाचा सराव केलेला आहे मित्रांनो. तर तुम्ही लक्षात ठेवा, तलाठी भरती, पोलीस भरतीसाठी सुद्धा हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तर चला घेऊया पुढचा प्रश्न. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, बोलण्याची प्रक्रिया अर्थाकडून ध्वनी निर्मितीकडे जात असते, तर ऐकण्याची प्रक प्रक्रिया ध्वनी निग्रहाकडून अर्थाकडे जात असते. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, बोलण्याची प्रक्रिया अर्था अर्थाकडून ध्वनी निर्मितीकडे जात असते, तर ऐकण्याची प्रक्रिया ध्वनी निग्रहाकडून अर्थाकडे जात असते मित्रांनो. तर पर्याय आहेत आपले संपूर्ण विधान चूक आहे मित्रांनो, पूर्वार्ध चूक आणि उत्तरार्ध बरोबर. संपूर्ण विधान बरोबर आहे, पूर्वार्ध उदा बरोबर, उत्तरार्ध चूक. बघा मित्रांनो, उत्तर काय येईल आपले? संपूर्ण विधान बरोबर आहे मित्रांनो, हे उत्तर येते. आता पुढचा घेऊया. पुढीलपैकी वामन पंडिताचे श्लोक काव्य कोणते? बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, पुढीलपैकी वामन पंडिताचे श्लोक काव्य कोणते? पर्याय आहेत मित्रांनो द्वारका विजय, पवन विजय, हरिविजय, रामविजय. बघा वामन पंडित कोठे होतं? पुढीलपैकी वामन पंडिताचे श्लोक काव्य कोणते? तर उत्तर आहे मित्रांनो आपलं द्वारका विजय. म्हणजे वामन पंडिताचे श्लोक काव्य का कोणते आहे? तर द्वारका विजय आहे. पुढचा प्रश्न लगेच घेऊया मित्रांनो. बघा पुढचा प्रश्न आहे, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? बघा मित्रांनो, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे मोर, मोरी, लांडोर, मोरनी, सांड. बघा मित्रांनो, मोर या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप आहे लांडोर. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न. धरपकड या शब्दातील ध या अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी शब्द कोणते? बघा मित्रांनो, धरपकड या शब्दाने शब्दातील ध या अक्षराने सुरू होणारे अक्षरे शब्द किती आहेत? बघा मित्रांनो, पर्याय आहे तीन, दोन, चार आणि पाच. तर उत्तर आहे मित्रांनो, धरपकड या शब्दातील ध या अक्षराने सुरू होणारे दोन अक्षरी शब्द किती होतात? तर दोन शब्द तयार होतात मित्रांनो. बघा कोणकोणते होतात लक्षात द्या, धर आणि धड असे दोनच शब्द तयार होतात मित्रांनो. पुढचा प्रश्न लगेच घेऊया. बघा, विमानाच्या समूहाला काय म्हणतात? मित्रांनो, हा परीक्षेला आलेला प्रश्न आहे. विमानाच्या समूहाला काय म्हणतात? पर्याय आहेत रांगा, काफिला, ताफा आणि तांडा. तर बघा विमानाच्या समूहाला काय म्हणतात मित्रांनो? ताफा. समूहदर्शक शब्द जर तुम्हाला व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, समूहदर्शक शब्दाचा तुम्हाला व्हिडिओ दिला जाईल. आता पुढचा प्रश्न बघा, नवनीत या शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय शोधा. बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न आहे, नवनीत शब्दाचा समानार्थी शब्द पर्याय शोधा. तर बघा पर्याय आहे तून, लोणी, नवीन, गोड. बघा पर्याय आहे तून, लोणी, नवीन, गोड. तर नवनीत या शब्दाचा समानार्थी शब्द आहे मित्रांनो लोणी. पुढचा प्रश्न आहे, समानार्थी नसलेल्या चुक नसलेली चुकीची जोडी शोधा. बघा पर्याय आहेत सूर्यभानू, राजान रूप, सोने हेम, भरणी कथा. बघा मित्रांनो, समानार्थी नसलेल्या चुकी नसलेली चुकीची जोडी शोधा सांगितलं आहे. तर बघा पर्याय आहेत सूर्यभानू, राजा नृप, सोने हेम आणि भरणी कथा. तर मित्रांनो उत्तर आहे भरणी कथा. पुढचा प्रश्न लगेच घेऊया.
रस्ता या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द पर्यायातून शोधा. बघा मित्रांनो, रस्ता या शब्दाचा समानार्थी नसलेला शब्द शोधायला सांगितला आहे, नसलेला सांगितला आहे मित्रांनो, असलेला नाही. त्यामुळे तुम्ही प्रत्येक शब्दाकडे व्यवस्थित लक्ष द्या आणि व्यवस्थित वाचन करा. अशा शब्दांना तुम्ही अंडरलाईन करायला शिका. पर्याय आहेत पथ, पाषाण, वाट आणि मार्ग. तर बघा, रस्ता या शब्दाला समानार्थी शब्द कोणकोणते आहेत? पथ आहे, वाट आहे आणि मार्ग आहे, परंतु नसलेला विचारल्यामुळे पाषाण हा शब्द नाही. पाषाण हा शब्द कशाला आहे रे? दगड, दगडाला पाषाण हा शब्द समानार्थी आहे. आता घेऊया लगेच पुढचा प्रश्न मित्रांनो, कारण की व्हिडिओ खूप मोठा होत आहे. पुढचा प्रश्न आहे, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यात आणि हे वाक्य टिंबटिंब आहे. बघा, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यात आणि हे वाक्य डॅश डॅश आहे. पर्याय आहेत समुच्चयबोधक उभयनामी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, केवल प्रयोगी अव्यय आणि चौथा नंबर आहे क्रियापद. तर काय आहे मित्रांनो, विजा चमकू लागल्या आणि पावसाला सुरुवात झाली या वाक्यात आणि हे काय आहे रे? बघा, हे आणि हे काय आहे? तर स-, उत्तर आहे आपलं समुच्चयबोधक उभयनामी अव्यय आहे. पुढचा प्रश्न घ्या. उद्देश व विधेय हे कशाचे घटक आहेत? पर्याय आहेत शब्दाचे, वाक्याचे, भाषेचे, अर्थाचे. बघा मित्रांनो, प्रश्न काय आहे? उद्देश व विधेय हे कशाचे घटक आहेत? पर्याय आहेत शब्दाचे, वाक्याचे, भाषेचे आणि अर्थाचे. तर उत्तर आहे मित्रांनो आपलं उद्देश व विधेय हे वाक्याचे घटक आहेत. अकारांत नपुसलिंगी नामाचे अनेक वचन कसे होईल? बघा मित्रांनो, अकारांत नपुसलिंगी नामाचे अनेक वचन कसे होईल? उकारांत, एकारांत, इकारांत आणि आकारांत. बघा, अकारांत नपुसलिंगी नामाचे अनेक वचन कसे होईल? तर एकारांत असे होईल. बघा मित्रांनो, नीट लक्ष द्या, एकारांत हे उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न आहे, कवीश्वर या शब्दातील संधीचा प्रकार कोणता? बघा मित्रांनो, कवी कवीश्वर या शब्दातील सं-, संधीचा प्रकार कोणता? तर पर्याय आहेत, तर मित्रांनो पर्याय आहेत विसर्गसंधी, स्वरसंधी, व्यंजनसंधी, पररूपसंधी. तर कवीश्वर या शब्दाचा सं-, शब्दाची संधी कोणती येईल मित्रांनो? स्वरसंधी येईल. आता घ्या लगेच पुढचा प्रश्न, बादरायण संबंध असणेचा योग्य अर्थ निवडा. बघा मित्रांनो, बादरायण संबंध असणेचा योग्य अर्थ निवडा. पर्याय आहेत घनिष्ठ मैत्री असणे, दुरान्वयाने संबंध असणे, ओढून ताणून संबंध लावणे, शत्रुत्व असणे. तर मित्रांनो, बादरायण संबंध असणे याचा अर्थ होतो ओढून ताणून संबंध लावणे. घेऊया लगेच पुढचा प्रश्न, काल या शब्दासाठी पर्यायातून शब्दाच्या जातीचा योग्य पर्याय निवडा. बघा मित्रांनो, काल या शब्दासाठी पर्यायातून शब्दाच्या जातीचा योग्य पर्याय निवडा सांगितला आहे. पर्याय आहेत मित्रांनो सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि क्रियाविशेषण. तर काल हे काय आहे मित्रांनो? क्रियाविशेषण आहे.
बघा मित्रांनो, पुढचा प्रश्न लगेच घेऊया. आता शेवटचा प्रश्न आहे. बघा, पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, शंभर या शब्दासाठी पर्यायातून शब्दाच्या जातीचा योग्य पर्याय निवडा. शंभर या शब्दासाठी पर्यायातून शब्दाच्या जातीचा योग्य पर्याय निवडा सांगितला आहे मित्रांनो. पर्याय आहेत सर्वनाम, विशेषण, क्रियापद आणि क्रियाविशेषण. तर मित्रांनो, उत्तर काय येईल रे? तर शंभर या शब्दासाठी आपल्याला विशेषण हे उत्तर येईल. तर बघा मित्रांनो, आज आपण मराठी व्याकरणावरती पंचवीस प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे. तेही टी सी एसने विचारलेल्या प्रश्नांचा अभ्यास आहे हा. हे प्रश्न वारंवार परीक्षेला विचारले जातात, त्याचा पुन्हा पुन्हा अभ्यास करावा लागणार आहे आपल्याला. त्यामुळे हे प्रश्न तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन नीट ऐका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जावा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.